नमस्कार. 2019 पासून महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय भूकंप होण्यास सुरुवात झाली. अशा अशा घटना घडल्या या काळापासून की सामान्य जनतेपासून तर राजकीय नेत्यांना सुद्धा या गोष्टीची अपेक्षा नव्हती. असे असे मोठे घटना घडल्या. सर्वप्रथम भाजप आणि शिवसेना यांची युती तुटली. यांची युती एवढ्या वर्षाची जी युती होती ती 2019 साली शिवसेना आणि भाजप यांची युती तुटली. आणि त्यानंतर तर अत्यंत महत्त्वाची, महाराष्ट्राच्या राजकारणासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट घडली. शिवसेना फुटली. शिवसेनेचे दोन गट झाले. उद्धव ठाकरे आणि Eknath Shinde हे वेगवेगळे झाले. ही अत्यंत महत्त्वाची घटना त्या साली घडली. यामध्ये जर आपण पाहिलं तर निवडणूक आयोगानं शिवसेना हे नाव व धनुष्यबाण हे चिन्ह Eknath Shinde यांच्या बाजूने दिलेलं आहे. परंतु आता जर सध्याची परिस्थिती पाहिली तर याबाबत उद्धव ठाकरे यांचा गट सुप्रीम कोर्टामध्ये गेलेला आहे, त्यावर सुनावणी चालू आहे, लवकरच त्याबद्दलचा देखील निकाल लागणार आहेच. परंतु या घटनेमागे अर्थातच भाजप आणि शिवसेना यांची युती तुटली या घटनेमागे म्हणा किंवा त्यानंतर शिवसेना फुटली, Eknath Shinde व उद्धव ठाकरे हे वेगवेगळे झाले, शिवसेना फुटली, या घटनेमागे संजय राऊत यांना जबाबदार धरण्यात येते. त्यांच्यावर भरपूर या गोष्टींबद्दल आरोप होताना आपण पाहिले आहेत आणि आता सुद्धा त्यांच्यावर असे आरोप होतात. परंतु या घटनेमागे, या संपूर्ण घटनेमागे संजय राऊत जबाबदार आहेत का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरतं. आपण जर पाहिलं 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला 105 जागा आलेल्या होत्या व तसेच शिवसेनेच्या 56 जागा आलेल्या होत्या. आता यानंतर एक स्पष्ट झालं होतं की शिवसेना आणि भाजपचं सरकार येणार. 2019ची ही गोष्ट आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये निकाल लागला, हे निश्चित झालं होतं की भाजप आणि शिवसेनेची सत्ता येणार. परंतु त्यावेळेस मुख्यमंत्री हा शिवसेनेचाच होणार यावर शिवसेना ठाम राहिली आणि ही मागणी लावून धरली ती संजय राऊत यांनी. बंद खोलीतील चर्चा ही तुम्हाला आठवतच असेल, अत्यंत महत्त्वपूर्ण. अमित शहा व उद्धव ठाकरे यांच्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ही बैठक, ही चर्चा झालेली होती. आता यामध्ये उद्धव ठाकरे व अमित शहा यांच्या दोघांचेही स्टेटमेंट म्हणा किंवा वाक्य म्हणा हे वेगवेगळे दिसले. त्यानंतर 2.5 वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री राहणार व तसेच 2.5 वर्ष भाजपचा मुख्यमंत्री राहणार अशी चर्चा झाली होती ह्याच बैठकीत, असे म्हणणे आहे उद्धव ठाकरे यांचे किंवा यांच्या पक्षाचे. व तसेच अमित शहा यांचे म्हणणे होते की अशी या बैठकीत अशी कोणतीही चर्चा झाली नाही. तर एकंदरीत हे पाहण्यात आलं की दोघांच्याही वाक्यामध्ये साम्य नव्हतं. आता या बैठकीत किंवा या बैठकीनंतर शिवसेना आणि भाजपच्या भरपूर चर्चा झाल्या, भरपूर बैठका झाल्या, परंतु सूत्र काही जुळले नाही आणि या संपूर्ण प्रकरणावर संजय राऊत अडलेले होते असे बरेच जणांचे म्हणणे होते. परिणामी भाजप हा अजितदादांसोबत गेला, तिथे त्यांनी शपथविधी झाला तिथे आणि त्यानंतर तिथे थोडेफार सूळ नाही जुळले, त्यानंतर महायुती बनली.
आणि आपण जर पाहिलं तर शिवसेनासोबत नंतर त्यांचे सूर जुळले नाही आणि त्यानंतर तर आपण पाहिलेच शिवसेना फुटली. एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेतील उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील बरेचसे नेते गेले आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील जे नेते आहेत त्यांनी संजय राऊत यांच्यावर भरपूर टीका करताना आपल्याला दिसले. आता काळ म्हणा वेळ म्हणा भरपूर पुढे निघून गेलेली आहे. आता जर आपण पाहिलं तर महायुती किंवा महाविकास आघाडी अशा दोन युत्या देखील तयार झाल्या. त्याच्यामध्ये विधानसभा निवडणूक म्हणा किंवा लोकसभा निवडणूक म्हणा ह्या दोन्ही निवडणुका झाल्या आहेत. पण तरीसुद्धा भरपूर चर्चा रंगताना आपल्याला दिसतात. म्हणजे उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जाणार, अर्थात भाजपसोबत परत जाणार अशी चर्चा रंगताना दिसते. उद्धव ठाकरे राज ठाकरे हे परत सोबत येणार अशी चर्चा रंगताना दिसते. शरद पवार हे भाजपसोबत जाणार अशी चर्चा रंगताना दिसते. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे परत एकत्र येणार अशी देखील चर्चा रंगताना आपल्याला दिसते. तर वेगवेगळ्या चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात रंगताना आपल्याला दिसतात. आता सध्याची जर परिस्थिती बघायची झाली तर लोकसभा निवडणूक झालेली आहे आधी, त्यानंतर विधानसभा निवडणूक देखील झाली, महायुतीचं सरकार देखील आलं. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देखील झालेले आहेत. परंतु तरी देखील थोडेफार नाराजी आपल्याला ह्या युतींमध्ये, महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, यांच्यामध्ये थोडीफार नाराजी आपल्याला बघण्यास मिळत आहे. हे मात्र नक्की की हे वाद विकोपाला गेलेले नाहीत, नाराजी आहेत मात्र वाद हा विकोपाला गेलेला नाहीये. सध्या जर आपण बघतोय तर उद्धव ठाकरे यांच्याबद्दल, यांच्या पक्षाबद्दल एक चर्चा रंगताना दिसते की उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीमधून एक्झिट घेणार. येणाऱ्या निवडणुका ते स्वबळावर, अर्थातच नगर परिषदच्या म्हणा, जिल्हा परिषद, नगर परिषदच्या ज्या निवडणुका आहेत त्या स्वबळावर लढणार असा त्यांच्या पक्षाने निर्णय घेतलेला आहे. संजय राऊत यांनी हे स्टेटमेंट दिलेलं होतं, परंतु त्यावर वेगवेगळी बैठका होत आहेत. शरद पवार यांच्यासोबत त्यांची बैठक झाली, पुढे संयुक्त बैठक झाली महाविकास आघाडीची. तर वेगवेगळ्या चर्चा रंगत आहे. येणाऱ्या काळात आपल्याला कळणारच आहे की निवडणुका स्वबळावर लढणार आहे की उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमधून एक्झिट घेणार, याबद्दल लवकरच आपल्याला कळणार आहे. परंतु तुम्हाला काय वाटतं, शिवसेना फुटणे व तसेच शिवसेना व भाजप यांची युती जी आहे ती तुटली, याला कोण जबाबदार आहे? याला संजय राऊत जबाबदार आहेत का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. बाकी संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल, जुने व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, त्यावर कमेंट देखील करा. तुमच्या भरपूर कमेंट येता देखील आहेत, त्याला उत्तर देखील आमची टीम देतीच आहे. नक्की सबस्क्राईब करा, येणारे व्हिडिओ भरपूर महत्त्वपूर्ण राहणार आहे. सबस्क्राईब करा. धन्यवाद.